आज आपण नवोदयचे फॉर्म कसे भरतात ते या ठिकाणी पाहूया. मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या नवोदय विद्यालय एवढा टाईप करा. मी याला या ठिकाणी क्लिक करतो. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. यातली जी ही जी पहिली साईट येते, ही पहिली साईटला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी हे जे दिसते बघा टेस्ट दोन हजार पंचवीस, याला या ठिकाणी क्लिक करा. यातला हा जो पहिला येतो बघा हा दोन हजार पंचवीस सव्वीस, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आता हे आपल्याला भरायचं आहे. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तो पाच वर्ग पास झालेला आहे का, आपल्याला नो म्हणायचं या ठिकाणी. तो नवोदय विद्यालयाचा कॅन्डिडेट आहे का, याला आपल्याला या ठिकाणी नो म्हणायचं. त्यानं माहिती पुस्तिका वाचली का, येस म्हणायचं. तो एकाच जिल्ह्यातून फॉर्म भरत आहे का, म्हणजे आहे त्या जिल्ह्यामध्येच तो फॉर्म भरत आहे का, आपण येस म्हणायचं. हेडमास्टर सरांनी हेडमास्टर सरांनी सर्टिफाय केलेलं आहे का, म्हणजे प्रमाणपत्र घेतलं आहे का, येस म्हणायचं. एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत तो पाच वर्गात होता का, या ठिकाणी त्याला येस म्हणा. त्याच्याकडे आधार कार्ड आहे का, आपण नो म्हणायचं. नो म्हटलं, येस म्हटलं की आपल्याला त्या त्याच्यावर ओ टी पी, त्या मोबाईलवर ओ टी पी जात असते, त्यापेक्षा नो म्हणा, याला ओके करा. आणि पालकाचा कोणताही आधार कार्ड किंवा रहिवासी दाखला या ठिकाणी जोडा टाका, तोही पन्नास ते तीनशे के बीच्या आतमध्ये आपल्याला टाकावं लागतं. या ठिकाणी मी चूज फाईल करतो. जिथं ठेवलं असेल तिथून तुम्ही घेऊ शकता. याला या ठिकाणी ओके करा. याला या ठिकाणी सिलेक्ट करा आणि सबमिट ऑप्शन आहे. तर या ठिकाणी आपल्याला ही जी माहिती ही पटापट भरावं लागते बघा. पाच मिनटाच्या आत तुम्ही भरली तर हे सक्सेस होते, नाही तर हे बॅकवर चालले जाते, परत परत पहिल्यापासून या ठिकाणी येते. मी पटापट भरून घेतो. महाराष्ट्र या ठिकाणी सिलेक्ट करा. आपण बुलढाणा घेऊ. या ठिकाणी मी जिल्हा सिलेक्ट केलं. या ठिकाणी आपल्याला ब्लॉक सिलेक्ट करावं लागेल. हे पाच मिनिटाच्या आत झालं तर ते सक्सेस होते. या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव टाईप करा.
या ठिकाणी कॅन्डिडेटचं नाव लिहा. या ठिकाणी मोबाईल नंबर टाका. डेट ऑफ बर्थ टाका विद्यार्थ्याची. या ठिकाणी आईचं नाव टाका. या या ठिकाणी वडिलाचं नाव टाका. या ठिकाणी इंडियन घेतलेलं आहे बघा. या ठिकाणी आयडेंटिफिकेशन मार्क करा, ते आपण टाकलं असेल. या ठिकाणी लिंग सिलेक्ट करा. या ठिकाणी मी ओ बी सी टाकतो. या ठिकाणी ॲड्रेस घ्या. या ठिकाणी परीक्षेचे माध्यम सिलेक्ट करा. या ठिकाणी धर्म घ्या. या ठिकाणी ते विद्यार्थ्याचा आधार कार्ड नंबर टाका. या ठिकाणी इन्कम टाका. आता पुढं या ठिकाणी आपल्याला हे भरावं लागेल. नेम ऑफ the village या ठिकाणी घ्या. हे पटापट भरा. या ठिकाणी शाळेचं नाव टाका. तरी कोणाचंच आहे. आता या ठिकाणी स्कूल लोकेशनची स्थिती सांगा. रुरल आहे, माझी रुरल आहे, म्हणजे ग्रामीण भाग. या ठिकाणी प्रवेश इयर मंथ ऑफ जॉईनिंग माझी जून जूनची आहे. नंतर या ठिकाणी माझी मेची आहे, दोन हजार तेवीस मे. भरून टाका पटापट.
आता या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्याचा फोटो घ्यायचा आहे आपल्याला दहा ते शंभर के बीच्या आतमध्ये फक्त फोटो या ठिकाणी सिलेक्ट करावा लागते. त्याला क्लिक करा, तो येऊन जातो. नंतर त्याची विद्यार्थ्याची या ठिकाणी सही घ्या. नंतर या ठिकाणी पालकाचं पालकाची सही घ्या. नंतर या ठिकाणी जो भरलेला फॉर्म आहे बघा तो घ्या. आता या ठिकाणी पटकन सेव्ह अँड प्रिव्ह्यूला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी बघा सबमिट फायनल झालेले बघा, तुम्ही पाहू शकता. आता या जर आपल्याला काही सुधारणा करायची असेल, काही बदलायचं असेल, हे मोबाईल जर मोबाईल जर देखील आरामात काम होते. फक्त हे पाच मिनिटाच्या आत हे सर्व प्रोसिजर पूर्ण करावं लागते. या ठिकाणी हा जो फायनल सबमिट फायनल दिसतो, या फायनलला या ठिकाणी सबमिट फायनल याला या ठिकाणी क्लिक करा. तो म्हणतो याच्यानंतर यामध्ये काही बदल होणार नाही, याला ओके करा. हे बघा आपलं या ठिकाणी काम पूर्ण झालेलं आहे. आपला रजिस्टर नंबर देखील आलेला आहे. Click here to print your register form याला या ठिकाणी मी क्लिक करतो. हा जो प्रिंट ऑप्शन दिसतो बघा, या प्रिंट ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी हे प्रिव्ह्यूवरचे तीन डॉट दिसतात, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. सेव्ह ॲज पी डी एफला या ठिकाणी क्लिक करतो आणि या ठिकाणी त्या व्यक्ती त्या मुलाचं नाव लिहितो, याला सेव्ह करतो. आता तो आपल्या गॅलरीत सेव्ह होतो. अशा प्रकारचा आपण प्रोसिजर नाही केला तर पाच मिनिटाच्या आत केला तर मोबाईलवर देखील होते. आणि हे कामं रात्रीच्या वेळेस करा आणि किंवा सकाळी चार वाजता उठल्यावर हे करा, हे काम सक्सेस होते. याची शेवटची तारीख सोळा तारीख आहे. तारखेमध्ये देखील बदल होऊ शकतो, वाढू शकते तारीख. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.